राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण नेहमी गणिताचा विषय म्हणजे एक व्हिडिओ करत असतो. गणित या सगळ्यांना आले पाहिजे. जसं करणी चिन्हातल्या गणितात बरेचसे मुलांना सोडवताना भीती वाटते, तर भीती बाळगायचं काम नाही. आपण हे सोडवताना कशा पद्धतीने सोडवलं पाहिजे त्याची पद्धत जर आपल्या लक्षात आली तर आपल्याला लवकर सोडवता येतं. परंतु काही विद्यार्थी काय करतात, समजा याचा दोनशे छप्पन आहे तर काही विद्यार्थी काय करतात, दोनशे छप्पनला कसं लिहितात, याला दोन अंकात लिहायचं, कसं लिहितो आपण याला, तर काही म्हणजे चौ चौसष्ट लिहितात.
चार गुणिला चौसष्ट.
आणि याला कसं लिहितात, आठ गुणीला आठ लिहितात काही विद्यार्थी.
आठच्या वर्ग.
आणि याला कसं लिहितात, काही विद्यार्थी चार चार असं लिहितात.
चार चार गुणिला चार.
परंतु याला तुम्हाला लिहिताना थोडीशी वेळ जातो आणि या जसं याला तुम्ही चारला दोनचा वर्ग लिहू शकाल, चौसष्टला आठचा वर्ग लिहू शकाल, पण याला आठला कसं लिहाल मग इथे अडचण होईल. म्हणून असं असं न सोडवता ही पद्धत न वापरता आपल्याला कोणती पद्धत वापरावं लागेल की या तिघांमध्ये बघावं लागेल की या तिघांना वर्गामध्ये वर्गमुळात लिहिता येते का. तर चला आता दोनशे छप्पनला लिहिता येते का आपल्याला?
हो.
हा, कशाच्या लिहिता, कशाचा वर्ग आहे तो?
सोळाच्या
सोळाचा वर्ग आहे ना, सोळाचा वर्ग. हा, सोळाचा वर्ग आहे. सोळाचा वर्ग जर केला तर दोनशे छप्पन येते. चौसष्ट हा कशाचा वर्ग आहे?
आठच्या वर्ग.
आठचा वर्ग आहे चौसष्ट, बरोबर आहे. आणि हा सोळा कशाचा वर्ग आहे?
चार.
चारचा वर्ग झाला. आपल्याला तिन्ही संख्या अशा आहेत की त्याचा वर्ग आपल्याला लिहिता येते, म्हणून अशा पद्धतीने लिहायचं. आणि कधी बघा आपण आतापर्यंत गणित पाहिले आपण, समजा करणी चिन्हामध्ये मी नऊ दिले, याला कसं सोडवतो आपण? करणी चिन्हात तीनचा वर्ग बरोबर तीन, कारण की दोन आणि कोटी हे ना दोन कोटी कटतात ना तीन राहतात.
तीनच्या वर्ग बरोबर तीन. दोन.
तसेच याच्यातले दोन हे दोन कटलेत कोटी तर किती राहतील तिथे?
सोळा.
सोळा राहतील. राहतील की नाही सोळा?
हो.
म्हणून करणी चिन्ह निघून जातो आणि हे राहतात सोळा. मायनस किती करणी चिन्ह निघून जातो, आठ राहतात.
आठ.
अधिक इथे करणी चिन्ह निघतो चार.
चार.
झालं सोपं. आता आपल्याला त्या नियम धरून आता तुम्ही याची बेरीज वजा बाकी जर केली तर किती अधिकचे चार ना अधिकचे सोळा किती होतात?
वीस.
हा, वीस मायनस आठ किती राहतात?
मायनस आठ. बारा.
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 झाला विषय संपला. आला. तशा प्रकारे याचे उत्तर आपल्याला काढता येईल. इतकं सोपी आहे. परंतु हे जर ही जर पद्धत समजली नाही तर हे गणित सोडवायला कठीण जाते. हे स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा असं विचारतात. छोटंसं जरी गणित असेल तरी ते आपल्याला पद्धत समजली नाही तर आपल्याला सोडवता येत नाही. म्हणून या पद्धतीने सोडायचं आणि याचं उत्तर येतो बारा. अशा प्रकारे आपण सोडवायचं. आलं लक्षात? म्हणून करणी चिन्हातला न घाबरता असं सोडण्याचा प्रयत्न करायचा. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. आणि आपण नेहमी आता ग्रामगीतेवरती काही चिंतन मंथन करत असतो, तर मुलांनी आता ग्रामगीतेवरती चिंतन असं केलेलं आहे, लिहिलेलं आहे इथे, गुरुजींनी ऐसे द्यावेत धडे, आपुला आदर्श ठेवूनी, पुढे विद्यार्थी तयार होता चहूकडे, राष्ट्र होईल तेजस्वी. म्हणजे अशा प्रकारे आपण हे शिक्षण जर घेत राहिलो आणि याप्रमाणे सम राष्ट्र म्हणजे वन तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेप्रमाणे आपण जर वागत राहिलो तर आपण पुढं झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही विद्यार्थी तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. जय गुरुदेव, जय गुरु. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव.